मिठाबाई आणि प्रतिष्ठा लय अभ्यास करत बसल्यात. काय काय करायला बघू तरी आपण. मिठाबाई काय करायला?
अभ्यास करायची.
अभ्यास चालू आहे. बघ कोणते चित्र बघायला. हा ॲपलचं. बर बर बघा. प्रतिष्ठा तू काय करायली?
पाठीवर लिहिलं.
पाटीवर लिहिली.
हा.
बर बर बर. काय लिहायला?
ही काहीतरी असतंय.
काहीतरी म्हणजे काय असतंय?
अगं प्रतिष्ठा, पाटी तर फुल भरली की ग, आता ती इरेज करावं लागणार आहे. पाटी इरेज कर म्हणजे नवं लिहिता येईल. अरे बघू इकडं कस काय इरेज होईल हे. थांबा बरं, थांब, सेल संपलेत का?
शेण संपले.
थांब मला बघू दे एकदा ऑन ऑफ करू ना. हम्म.
शेल संपलेत?
काय माहित नाही, मगाचपासून लिहित होती, आता अचानकच इरेजच होईना झालंय बघा.
पाटी तर नवीनच आहे की.
नाही नवीनच आहे, पण याने जास्त वापर केलाय ना. हे बघा आता ऑन ऑफ पण केलंय, पण आता ऑन केलंय. नाही बाबा हो ना, इरेज
प्रतिष्ठा कधीपासून संपले शिल?
सेल आतापासूनच संपले तो.
दहा दिवसापासून दहा दिवस.
दहा दिवसापासून.
<laughs>
तेव्हापासून अशीच पाटी चालायली. मग मला का सांगितली नाही?
तुम्ही कामाला जाता.
बर बर कामाला जातोय म्हणून सांगितली नाही. मग चला मग आपण त्याच्या शेल टाकून आणू.
हे हे सेल टाकून आणायचे का ह्याच्यात?
हो चला आणू शेल टाकून.
ते एकदा आपण गेलो होता बघा तिथं वॉचेसच्या दुकानामध्ये, तर तिथं ते म्हणले होते बघा डिजिटल पार्टीचे आम्ही सेल टाकून देतो म्हणून. जायचं का त्या ठिकाणी?
जायचं का प्रतिष्ठा? शेल टाकाय जायचं?
हो.
चल की उठ बाय प्रतिष्ठा, उठा चला चला बेटा बाई चला पुन्हा अभ्यास करा चला.
ओके.
प्रतिष्ठा आणि तिचे पप्पा आता वॉच सेंटरमध्ये आलेत, सेल बसवायचंय तिच्या डिजिटल पार्टीमध्ये. तेव्हा चालली मध्ये किती गडबड लागली तिला मध्ये जाण्याची, ते बघा चालली तिनं बसवायचंय आता सेल. बघू आता मागं तर म्हणले होते आम्हाला बसवून भेटतंय म्हणून, बघू आता काय म्हणते ते.
शेलच बसवायचं
हा सेल बसवायचंय,
पाठीमागे आलता तुम्ही म्हणला ती पाठीत घेऊन या ते गाड्या गाड्या निघली तुमच्या पण चला ते दिवस झाला आता.
नंबर बघू द्या.
बसतंय ना सेल? हा बघ प्रतिष्ठा दुकान बघ तोपर्यंत. हा देते अंकलकडं पाटी, हा त्यांचं काम झाल्यास द्या. हा ह्याचे पण नंबर असतात बरं वेगवेगळे आहे का नाही पाटीचे?
हम्म.
म्हणजे काय सेलचा नंबर वेगळा असतोय का पाटीचा?
कमी जास्त असते थोडं.
हा लगेच बसत असेल आहे ना, का वेळ लागतोय थोडा?
नाही, बारा वीस.
हा, बारा वीस आहे वाटतं पाटीचा नंबर. काय झालं प्रतिष्ठा?
काकाला घे मला.
बघा.
हातातल्या गाड्या घे. मोठं झालं,
नाही, मोठं झालंच कळल्यानंतर हे आताच काय लाडूगच.
मोठी झाली का शाळेत जाईल का तुला घ्यायचं तुला हं? तुला आता आहे की यात्रेत
हा, यात्रेतले आहे तोपर्यंत आता.
आहे की यात्रेत घेतली.
आम्ही त्याला मिचमिची म्हणत होतो लहानपणी.
राम राम साहेब. राम राम.
हे बाबा घेतात
तिला कुठला येते आता ते.
म्हातारे बाईचा गॉगल
नाही तर नाही ते भेटत, ते दवाखान्यातच भेटतंय वाटतं ते चाळीस दिवसाचा. बसवलंय बाबा आता सेल प्रतिष्ठाचं त्या डिजिटल पार्टीचं. बघू आता किती काय लिहिते ते.
हम्म.
बस ना, मॅच होईना का?
मॅच आहे ना
नाही, मॅचचं नाही, पार्टीचंच काहीतरी आहे नंबर.
हा. होय, चलत होती पार्टी, आता बंद हे झाल्यासारखं वाटायलंय.
पण
ऑन ऑफ करून बघा बरं मागच्या साईडला आहे की का केलं ते. प्रतिष्ठाची पार्टी काय चालू होईना, म्हणजे सेल चालू आहे, पार्टीमध्ये डिफेक्ट झालाय वाटायले. बघा बरं एकदा ऑन ऑफ करून. चालू होत नाही. नवा पण सेल ट्राय केला, जुना आता परत टाकलाय कारण तो पण चालू आहे म्हणून. नाही काय चालू झाली पार्टी वाटतं.
होय नाही चालेल.
राहू द्या, तरी वर्षभर गेली म्हणायचं की आता. राहू दे प्रतिष्ठा, चालू होईना, चला घरी चला.
वर्ष गेलीस, वर्ष गेली की.
हा, वर्षभर गेली की. हा चला. प्रतिष्ठाची पाटी तर नीट झाली नाही माझ्या लेकराची पाटी बाई. बघू आता हिच्या पप्पा म्हणाले दुसरी नवी घेऊ, पण आता स्टेशनरीमध्ये आला, तिला आता वह्या नोटबुक घ्यायच्यात आता थोड्या. बघू आता नर्सरीलाच आहे, पण आता ते खर्च जास्त व्हायला आहे. अरे अभ्यासाचं काय खरं दिसत आहे तिला. आता three in three in one वही घेतली होती, पण ती आवडना झाली तिला, जास्तच वजन व्हायचंय मला शाळेत तिला तीन वह्या घ्यायच्यात. मग तिला गेली बघा दुकानात, बॉक्सची एक वही घ्यायची तिला, टू लाईन्सची एक वही घ्यायची आणि फोर लाईन्सची एक वही घ्यायची तिला. कोणत्या घ्यायच्यात ते?
कोणत्या कोणत्या घ्यायचं?
टू लाईन्स, फोर लाईन्स आणि बॉक्सचे.
Two line four line box.
हा
तुला काय घ्यायचंय आता? खेळडा का?
चल ना, नोटबुक घ्यायच्या म्हणली होतीस ना प्रतिष्ठा, चल. एक ते एक घ्यायचं. खेळणे त्याच दिवशी यात्रेत घेतले की. चल ते नोटबुक बघ तुझ्या ते फ्रेंडच्या कोणत्या कोणत्या आहेत ते, तसल्या घ्यायच्यात म्हण की. थ्री इन वन दाखवू नका भैया, ती घरी आहे पण आता हिला ती शाळेत जास्त ओझं घेऊन जायचंय. तिच्या मैत्रिणीच्या जास्त वह्या दिसायला तिला, हिची एक दिसायली. ती दाखवू नका, छोट्या छोट्या दाखवा ना भैया, छोट्या दाखवा ना. हा छोट्या दाखवा. तिला आता एवढं ओझं देऊ वाटत नाही, पण काय करावं आता.
मामा छोटा था.
छोट्याच आहेत ना? हा छोट्याच घ्यायच्यात, बारक्या कप्पाचे. बॉक्सची एक दाखवा, अ आईची एक दाखवा आणि इंग्लिशचे दाखवा, फोर लाईन्सचे.
काय घ्यायचंय?
भाई.
हं. ते कोणचं आहे?
बघ कायच्यात कप्प्याचे बघायचे
बघ, तुला माहिती आहे.
नाही, दिसत नाही कप्प्याचे.
हे वरचे बघ की.
हे नाही वाप म्हणजे डिफेक्ट आहे. कोणत्या झाल्या का ते पण
कप्प्याची चार रिंग दोन रिंग.
झालं घेतल्या का? तीन वह्या लक्ष करा बरं का बॉक्सची. दो म्हणजे दोन रेगे आणि चार रेगे द्या भैयाला. किती रुपये झाले? साठ रुपये. एनजीओ रस्ता दे भैयाला, जाऊ दे बाहेर. साठ रुपये
बघ ते. हाय साठ.
झाले का साठ रुपये?
चला.